का रे झुमर, 31 डिसेंबरचा आजचा दिवस, पण काही कोणाचं काही नियोजन नाही पार्टीचं का, काही कोणाचा फोन नाही का, काही कोणाचा बोल नाही. हा पार्टी करता का काही करता का काही म्हटलं काय तर काहीच नाही. हा काही चालायला चाल नाही दिसून राहिलं.
हे आता आपल्याला उठून उभं करावं लागेल शिवलाल भाऊ. तो आपण 31 डिसेंबरची पार्टी होते ते तर म्हटलं कोणी काही लक्ष देत नाही, ते आपलं काम आता उठून उभं करणं.
मग काय करता का का रे झुमर?
पार्टी करायची असं तर आपल्याला करावंच लागेल मग. दुसरं कोण हे उठून उभं करते, आपलंच काम आहे ते उठून उभं करणं, नाही तर काय.
हो ते तर आहेच म्हणा, मग आता पाहा लागल नाही. हा शांत्याले तिकडे ते माझ्या भावाले घेता का देवल्याले हो त्याला नको घेऊ काय फालतू घनंग घनंग करते ते पेल्यावर पुरं बैकून तेला नको घेऊ. तिकडे कंदील बुड्याले मारतीच्या बुड्याले यायले त्याला विचारून घेऊ आणि करून घेऊ आणि पोट्टे वाट्याला विचारून घेऊ. अरे रे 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 तेव्हा तेव्हा पोट्टी लागले, पोट्टी लागले काची हो ते अरे भान्या तू लक लक ये म्हटलं इकडे भंडीच्या चाका मग लपू काय यायचं तालमेळ झालं असं. हा ते आपण ऐकू ना. हा इथं लपू लपू ऐकून घेऊ काय आहे काय नाही. मग नंतर त्याला सांगू त्याचं काही जर नियोजन असं नाही तर हा आम्ही पार्टी करू राहिलो, हा, पैसे द्या पार्टी करू. हा त्यासोबत काय तर बोलून घेऊ, पहिले त्याचं ऐकून घेऊ आपण लपू लपू. ये म्हटलं इकडे लपून घेऊ बंडी मागं.
हो हो यायचं चालतं मुरा माहीत पडतं आपल्याला काय आहे काय नाही, पार्टी करून राहिले का नाही करून राहिले, आपल्याला सांगते की नाही सांगत. हा या म्हटलं लपून लपून ऐकू ऐकू मस्त लपू लपू.
का रे भाण्या, त्या बुड्याला कधी सांगतो तू पाईप चोरीला गेली म्हणून? हा तुला म्हटलं पाईप इकल्या बरोबर त्या बुड्याला फोन लावून दे. हा तुला तर पहिलेच लावून दे म्हटलं, तू म्हणे नाही पाईप इकला लावतो म्हटलं, आता लावून दे ना फोन आणि सांगून दे.
काय पाईप इकले आणि काय फोन लावून दे बुड्याले आणि सांगून दे काय चाललं यायचं काय तर नाटक आहे माय बी. पाय आता काय फोन लावून नसलं घलागला चालू आहे ना त्याला घला घलीत जातो ना मी गली उलटा बुद्याचा गेम घेतो मी. हा पाईप तुम्ही म्हणतो कोणाला दिले का म्हणतो, दोन पाईप गायब आहे आता आहे तर मी काल सांगून टोलिंग फुलिंग गेले म्हणून. हा बुद्याला उलटा गेम घेतो. हा तुम्ही दिले का म्हणतो कोणाला पाईप कमी दिसून राहिले म्हणतो मला दोन. हा तो आता म्हणतो बुद्याले काय मग बुदा पाच बुदा कोण नेले काय नेले तोलेले गेले काय गेले मी काल सांगतो मी इकले म्हणून. हा
जमते ना म्हटलं तुले जे पट्टे ते कर, पण पाय बा तू येवाले तू पाय बा तुले काय बोलायचं काय नाही. आम्ही तुला सांगून सांगून म्हटलं पागल झालो, तू आमचं काही ऐकत नाही. तू कले किती काही सांगितलं तुला आमच्या मनात, जरी तू करशील त्याच मनात, त्याच्यापेक्षा तूच कर, तूच बोल, तुला काय सांगायचं सांग त्या बुड्याले. हो
बोला बोला ठीक आहे, जातो मग मी घरी. ती म्हटलं लवकर हा ते थामान धमाकाला. हा म्हटलं काय आता काय तुम्ही काय आणून राहिले होते, हा थामान वाढून राहिले तर पैसे देऊन राहिले तर मला भाजी तर आणाले, हा तेल गिल आणाले, तर म्हटलं पैसे द्या आणि ते थामान अगं पगय धमाकाला. हा काय म्हणाले मी घालून काही आणत नाही आता सांगून राहिलो.
अरे नोका आणू ना, तुला कोण आणू राहिला, नोका आणू पाहता आम्हीच. हो जाय तू त्या बुड्याला सांगून दे पहिले पाय चोरीला गेले म्हणून. हो काय सांगतो जा लवकर.
हो हो चाललो मी सांगतो बुद्याले. आणि तुम्ही म्हटलं लवकर लवकर काय आता पैशाचं नियोजन करून ठेवा लवकर आणि ते थामान गिमान म्हटलं चला अगं पगा आणून ठेवा. हा इकत घ्यायचं काम पडलं नाही पाहिजे, माबाचे पैसे खर्च झाले नाही पाहिजे, आता सांगून राहिले मी.
हो हो जाय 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 आणतो आणतो, हो जाय.
अरे बापरे, मामी शिवलाल भाऊ याने तर पाईप शिकून टाकले घरच्या. आता भाण्याचं पाना स्वतःच्या वावरातले स्वतःच्या घरचे पाईप शिकून टाकलेला पार्टी करत जाते बुड्याला सांगतो म्हणे का तुम्ही तर कोणाला दिले का पाय का चोरीला गेले रे बापा. म्हणजे पाना किती गेम खेळले मोठे पार्टी करायसाठी मामी पाईप शिकून टाकले.
जाऊ दे ना, पण आपलं तर मस्त जमलं ना आता. आपल्याला तर माहीत पडलं का येईन याच्याच वावरातले पाईप इकून पार्टी करून राहिले म्हणून. आता आपल्याला धमकी झाली बरं झालं ना. आता येईना का आपल्याला म्हटलं का पार्टी देऊ देत नाही, हा तर डायरेक्ट यायला म्हणता येते ना तुम्ही चालले हो. हा घरच्याच पाईप त्या बांधाच्या घरचे पाईप विकले आणि त्याच्या बुड्याला सांगून राहिले का चोरीले गेले आणि येले गेले आणि तेले गेले, हा, सगळं माहीत आहे म्हणतो ना आम्हाला. मग माहीत पडते असे कसे आपल्याला येऊ नाही देत. हा झालं ना आपलं आपलं म्हटलं आता पार्टीचा पक्का झालं, या पार्टी करायसाठीच करू राहिले असं हे सगळं काही. हो, झालं आपला आता गेमच पक्का झाला. ये नाही म्हटलं का याचा भांडा फिटवला आपण ना नाही.
हो शिवलाल भाऊ, ये ना आपल्याला नाही म्हटलं का म्हणजे याचा फटा फिटूनच टाकू आपण. हो.
अरे चेत्या, आता कुठून वाढवा सामान आणि कुठून पैसे आणा? हा, तुमच्या भांडतले म्हटलं आम्ही पैसे आणतो आणि सामान वाढवतो, कुठून आणा सामान? हा, माझ्या घरी जर माहीत पडलं मा बुडेले तर माझी बुडी म्हटलं लगातार 5 दिवस मला बत्ती देते. हा, मी जर काही घरून नेलं तर आता कुठून आणू मी, कुठून आणू पैसे? काही बा समजायला नाही राहिलं, काही काही बोलता राजा तू. कोण राजा त्या माय घरचं ते चालाय ना, नाही तर कसं तरी मग अशी लडपड करून मी ना राजे त्याले मी निपटवलं होतं. तुंडावर राजा उठून उभं केलं, आम्ही सामान वाढवतो आणि पैसे आणतो आणि हे करतो आणि ते करतो. अबे म्हटलं तुम्ही काय टेन्शन घेऊन राहिले आहे ना मी, हा बिंदास राहील तुम्ही. असा का त्याच्या बच्चे पैसे खर्च नाही करत माहीत पडते. म्हटलं काहीच नका घेऊ तुम्ही, काहीच नका घेऊ, फक्त कांदे फांदे काय ते संभार गिमार घेऊन घ्या, जेवढं आपण बोललो तेवढं सामान घेऊन घ्या, बाकीचं काहीच नका घेऊ. मी बरोबर त्याला गेमवर घेतो आणि बरोबर पूर्ण त्याच्याच पासून घेतो, टेन्शन घेऊ नका तुम्ही. असं कसं देत नाही तर माहीत पडते मग.
काय माहित बा कसं देत तू पहिले बोलून टाकतर मग म्हणतो असं कसं देत नाही तर माहित पडते. आता माहित पडते काय करते काय नाही, देते का नाही देते तो का पुरी पार्टीच कॅन्सल करते का तर?
अबे अशी कशी पार्टी कॅन्सल करते? काही नाही करत. अबे पाईप विकेल आणि त्याचे, त्याने काय म्हटलं पार्टी कॅन्सल करतो तुम्ही देऊन नाही राहिले तर. थांब म्हणा त्या बुडेलाच ना सांगतो म्हणा तुला पाईप विकले म्हणून. हा असं म्हणा डायरेक्ट असा कसा कॅन्सल करते तो. हा थांब ना, आता तो का ऐकला नाही, त्याला मी हे धमकी देतो ना, सांग तुझ्या बुड्याला सांगतो म्हणजे तुला वावरातले पाईप विकले म्हणून. मग झालं काम त्याला देणंच आहे. हा, काही करून त्याला त्याच्या पच्चे पैसे खर्च करणंच आहे. फक्त अरे तू जेवढं बोललो ना कांदे कांदे घेऊन येतो चांगले 5-6, हा डबल आणायचे काम नाही पडले पाहिजे. आणि तो काय मीठ म्हणे, तू जरा तिखट मीठ घेऊन येतो रे लाऱ्या, म्हटलं नुसतं मीठ नको आणू का, नुसतं चालला मीठ घेऊन. हा, मी आणतो ते सांबार कांदा लसण गिसन काय तर.
जमलं बा चेता, मग फक्त कांदे आणू नाही मग मी. बरं चला मग, चला घेऊन येऊ लवकर. अरे बाबा पोट्टे बरेच हुशार राहिले का जे, स्वतःजवळच काहीच नाही काढून राहिले, सगळं भाण्याजवळच काढून राहिले वाटते. पायी पायी त्यालाच विकायला लावले आणि त्याच्याच पैशाने सगळी पार्टी करते वाटते हे लोकांची. हो.
जाऊ द्याच्या माझी खडखड, आपल्याला तर पॉईंट भेटला ना आता, आपल्याला तर फुकटामध्येच भागते नाही, आपल्याला काही नाही आणावं लागत. आपण म्हणू तुम्ही जर कामाला येऊन दिला नाही तर त्या बुड्याला सांगतो म्हणा, भाण्याला डायरेक्ट तुला काय येऊन नाही दिलं त्या बुड्याला सांगतो, तुला भेटत म्हणा, तुम्हाला सगळ्यालाच भेटत म्हणा. असे कशी येऊन नाही देत मग पाणी होते आपल्याला, आपलं जमलं बाबा मस्त एकदम बरं आता. हो, जमलं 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 लगाले.
आता माझ्याजवळ एक आयडिया आली मस्त. आपण काही नाही इकडे पैसे जमा करून घेऊ पार्टीचे, जो देन तो शांताराम गिंताराम कोण काय देऊन राहिलं त्याच्यापासून पैसे जमा करून घेऊ, पार्टी करू पार्टी करू. आणि जिथं हे बुट्टे पार्टी करून राहिले तिथंच ते घेऊन चाललो तू. ते काही आपल्याला काही म्हणूच नाही शकत. काय म्हणणार आहे ते? त्याने जर म्हटलं ते डायलॉग सांगू सांगू काय त्या बुड्याले, हा सांगू काय त्या बुड्याले, डायरेक्ट असंच बोलू ना आपण, त्याला काय खाऊ द्याच लागेल आपल्याला. हो, आपण एवढे जणापासून पैसे घेऊन घेऊ आणि बस.
हो म्हणजे सगळा माल आपल्या डब्यात नाही झुला मग.
हो राजा काय रे बाबा, देवाला काय मेहरबानी केली पाय बरं आपल्याला म्हटलं काय खतरनाक पैसे भेटला, बरं तिथं लपून त्याच्या गोष्टी ऐकल्या सगळं आपल्याला त्याचं कारस्थान माहीत पडलं. मस्त जमला आता, आता पार्टी होते ना, पैसे येते मस्त खिशामध्ये. चला आता माणसं तयार करू, हा काय पार्टी करू पार्टी करू, पैसे जमा करून घेऊन हे हे जिथं पार्टी करू राहिले तिथंच त्याला खाली घेऊन जाऊ. <laughs> मस्त जमते का.
हा काय म्हणताय बाबू भांदा, सांग काय झालं? आधी म्हटलं पाईप काय लोकायला देता तुम्ही? हा तुलून फुलून आणता ना तिकडून, मग नाही तर का छतला सुतला खोलून आणतेस. हा तुम्ही नसले लोकायला पाईप देता, दोन पाईप देऊन दिले, कोणाला दिले काय दिले? हा फालतू म्हटलं तुम्हाला कायच गलत आहे लोकायला द्या तीन काय बाबा काय तर समजत नाही. आपण मागायला गेलो तर आपल्याला एक पाईप नाही देत. हा कोणत्याच म्हटलं कोणते लोक पाईप नाही देत आपल्याला, आणि आपणच देत बघा ते आणि पाईप दे, हे दे, ते दे. हा नसले अगं धंदे गलत बताचं म्हटलं ते पाईप आणा दोन, कोणाला दिले काय दिले तर. कोणते पाईप म्हणू लागला भांडत तू? मी ना कोणाला पाईप आणि पाईप दिले? हा म्हटलं मी ना कोणाला दिले? काही ना काही बागाला हल्ला बोलून लागला माया पण काय द्या गोळ्या गिळ्या चालल्या का म्हटलं दवाखान्यात न्याय लागते का तुले? हा पाईप दिले म्हणते मी ना. मी ना काल कोणाला पाईप आणि पाईप दिले माया पण तुला हातात आले. मग पाईप काय उपायला म्हणावं का का ते? हा काजी बाबा तुम्ही दिले नाही, मग पाईप उपायला का तिथे? माया बिन म्हटलं खोटं बोलू लागले. म्हटलं खलं खलं सांगून द्या ना कोणाला दिले काय दिले. आणि तर घेऊन देताना मग तिकडं मग काय ते लोक काय सुद्धा आणते का? हा छदलं सुदलं करून म्हटलं फल ताल करून आणते ते आणि घेऊन देता कोणाला इथं. आणि लोकांना ते पाईप कोणाला दिले काय दिले तुम्ही? अरे लाजा म्हटलं मी नाही दिलं ना पाईप कोणाला फोनाला सांगू लागलो तुला, ऐकून नाही आला तू. हा काय खोटं बोलणार आहे का मी? पाईप नाही दिलं नाही दिली मी ना. कोण पाईप गायब आहे का? नाही तर का दोन पाईप गायब आहे ना म्हणून तर तुम्हाला विचार लागलो मी कोणाला दिले की काय केले, हा, कोणाला दिले काय दिले. तुम्हाला आतून लात नाही एक तर आतून का तुम्ही कोणाला दिले गेले का तर? अरे भावा आपल्या चेन्याला पाणी जातो सोडून मी दुसऱ्याला पाईप काय देईन सांग मला तू. हौत मी नाही दिलं पाईप पाईप कोणाले. हो मग मी नाही दिलं कोणाला पाईप पाईप. मग दोन पाईप गेले कुठं? कुठं गेले? उपायले का तोली गेले का काय गेले का? म्हटलं मग माहित नाही मला कुठं गेले काय गेले, पण दोन पाईप काय आहे. आता तुम्ही ते लावत बता पत्ता. हो तुम्ही आतून काला तुम्ही कोणाला दिले गेले का? तुम्ही आतून भुले एक नंबर ते. हो तुम्ही बाबा इले कोणाला दिले गेले का आतून काला. अरे बाबा मी नाही दिलं बा कोणाले, मी काय कोणाले फोनाला देणार आहे? माझी पाईप पाईप आपल्या वावरातले आपल्या चॅनल पाणी न देता म्हटलं चॅनलचं पाणी सोडून तिकडे पाईप देणार आहे का मी? काही जागा बोल लागलं. होत मी नाही दिलं कोणाला पाईप पाईप. आम्ही दोन पाईप गायब आहे. कोण घे कोण दिले म्हणाले का ते? आता मला काय माहित बा कोण दिले काय नेले तर. मी म्हटलं तुम्ही कोणाला कोणाला दिलेत म्हटलं बा, मला तो वाटलं नाही तर काय. आणि लाजा भाण्या मी कोणाला नाही दिले ना. मी एकाले कोणाला नाही दिले. दिलेत नाही मी ना. मी पाईप पाईप काल देऊ कोणाले? आपल्या वावरातले पाईप काय देऊ अगं नसले. हो ते तर धंदा पण पहिलेच नाही करत. मग आता तुम्ही तो पायपाचा शोध लावत बसा. पाईप कुठं गेले काय गेले? हो, दोन पाईप काय पाय हो चला ये तुम्ही. पाईप पाहता आता कोण नेले काय नेले तर. हो, कोणता तोलांदा नेले का तुम्ही तिकडे इकले का कोणाला दिले आतून काला तुम्ही. हो पाय बाया लागाले तू म्हटलं काही तर काही बोलून आले का? आज इकले का काय गेले म्हटलं कोणाला दिले? मी आतून आहे ना, मी कोणाला नाही दिले ना. मला काही माहित नाही, तुम्ही पाच बजा तिकडे ते पायपाचा शोध लावत बसा. हो मला काही माहित नाही तुम्ही कोणाला दिले काय दिले तर. हो तिकडे तुल्यात चाललो मी. मी तर कमाला झाली का ती पोत म्हणजे दिलेत म्हणजे तुम्ही कोणा कोणाला पाईप देऊ? मी काल कोणाला पाईप देऊ? कोण गायब केले का काय केले काय त्याला समजायला लिहून राहिलं. नवीन वाच्या समोर पाईप दोन गायब झाले. आम्ही कोण गायब केले काय केले ठिकाणा पाहायचं नाही. पाय पाय मा वैकीच्याच आहे मला जिथले घेतले गेले काल झुलतो चांगला कोणता चोलांद्या व्हायचा तो. हा. लागला क्या? अरे वा म्हटलं लागला क्या झाला का रे? म्हटलं घेऊन लवकर लवकर काय आता तिकडं माझ्या भिंत अजून किती वेळ लागेल काय आता? आम्ही इकडून घेऊन येऊन गेलो घराकडून अजून येते काय घ्यायचंच आहे का? टिमिक टिमिक तीन कांदी घेऊन राहिला का आता? माझ्या मार टाइम लावून राहिला. अरे लागला क्या म्हटलं झाला का रे? चाल लवकर.
अरे झालंच नाही का बाबा? म्हटलं घेऊन लवकर, तिकडे जायचं ना अजून. त्या भाण्यात बी पत्ता नाही, त्या बुड्याला अजून सांगितलं का नाही सांगितलं बिचाराने. तिकडे भाजीचा घ्यायचा, अजून किराण्यातलं तेल गिल घ्यायचं आहे. आम्ही किती वेळ लागला निघाले तुम्ही? हा घेऊन म्हटलं काय टिमिक टिमिक तीन कांदे घेऊन राहिला, मार वेळ लावून राहिला. चल घेऊन लवकर.
हो हो बस घेऊनच राहिलो, घेऊनच राहिलो. आणि ते तिखट मीठ घेऊ का नाही घेऊ? हा जरा जरा घेऊन घेऊ का? हा ते म्हणेन ते भांडा सामान वाळा म्हणे जरा जरा. हा मग घेऊ का म्हटलं ते तिखट मीठ तेल?
नाही तेवढं काय घेत बसू नको. तुला काय फक्त कांदे सांगितले ना, फक्त ते बस कांदे घेऊन लवकर नाही घराच्या बाहेर. मी नाही काय घेतलं नाही ते तिखट तेल मीठ. हा फक्त मी ना काय ते समार अद्रक लसण घेतलं आणि बस. बाकीचं काय तर म्हटलं ते आपण भांदाच कडच टोकून घेऊ. हो नाहीतरी आपल्याला तेल विकत घ्यायला लागते. तेल विकत घेता घेता तिथंच काय मसाला तिखट घेऊन घेऊ. काय घरून घेत बसतो उली उली. आता त्यापेक्षा तिथूनच घेऊन नाही इथं. आता लवकर घे लवकर कांदे घेऊन चाल इथून.
अरे घेऊन कोण नाही घेतलं पाहिजे ते अजून तर भांडाच म्हणा ना तुम्ही ना काहीच नाही आणला, काहीच नाही आणला. पहिले तर माहित नाही का तो कसा करू राहिला आता सगळं महाराष्ट्र ठोकता का, महाराष्ट्र ठोकता का? हा पार्टी नाही करत म्हणे ना तो. डबल ते जर म्हटलं त्याचं आलं मग ते नाटक लावलं ते ना पार्टी नाही करत, पार्टी नाही करत, तर मग काय करशील? त्यापेक्षा उली उली घेऊन घेतला घरचा. आता जे म्हणाल जरा समाधान होऊन जाते.
अरे तू तेवढा काय विचार करू लागला? म्हटलं कांदे घेऊन फटकन चाल, बाकीचं पाहायचं ना मी सांभाळतो ना त्याला. कसा कसा घेत नाही तर पाहतो मी. चाल म्हटलं तू कांदे घेऊन चाल लवकर. माया भीन बाकीचा विचार करत बसून राहिला. पाहिजे त्याला असा कसा तो घेत नाही तर तिखट तेल मीठ. माया भीन.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, घेऊन राहिलो घेऊन राहिलो, एक मिनिट.
अरे बापा हे कुठून प्रगटले म्हणावले का इथं? पाहिजे रे म्हटलं लारा पाहिजे यायले काही म्हटलं कानोकान खबर होऊ नको तू सांगू नको यायले. हो माया बिना यायले जर माहीत पडलं बस झाला चिपकूनच जर आपल्याच मागं मग. हा ये म्हटलं नसले यायले पार्टी करायच्या लायकीचे नाही, यायले घेऊन जायले पुरत नाही कुठं. हो, आपली तरी चंगळ लावलं काय दारोड्या भोकाचे यायले घालणे पुरत सांगू नको म्हटलं यायले काही आपला काय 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 चाल तंबुरा अजिबात म्हटलं शब्द नको काढू तू, बाकी मीच निपटवतो. काय बोलायचं शब्द नको काढू तू तोंडातून.
हो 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 तूच निपटत बस बाबा, निपटत बस तू. हो पाहिजे त्याला घेऊ नको, सांगू नको त्याला.
अरे बाबा खायला गेला म्हटलं बाबा कुठं रे म्हटलं चते आला रे. हा, कुठं आहे म्हटलं काय कुठला दरगा 31 डिसेंबर काय पार्टी गिर्टी करायला चालले का?
नाही नाही पार्टी गुलटी कुठं बा झुमर भाऊ म्हटलं हे आपला भांडाच नाही का त्याच्या वावरातली आता तूर सोंगणी आहे ना, तर तिथे चाललो आम्ही वावरामध्ये. तर डबे गिबे घेऊन चाललो बा तिथं जा म्हटलं. उद्यापासून तूर सोंगणी चालू करू तिची वाली, तर म्हणून आम्ही आजच चाललो. हा.
अरे बाबा चत्या म्हणजे आम्हाला घुमू लागला का रे तू इथं? का पागल समजलाय का? हा म्हटलं बाहेर दिसू लागलो का आम्ही तुले? अबे म्हटलं सगळं माहित आहे ना तुम्ही कुठं चालले काय चालले चालले मोठे लेकाचे. हा काय तू सोंगणी आहे आणि हे सोंगणं आहे असं आहे आणि तसं आहे सांगू राहिला. म्हटलं तुम्ही ना काय केलं काय नाही केलं सगळं म्हटलं पत्ता इथं माझं. हा सगळं म्हटलं माहीत आहे मला, मला नको शिकू तू, आम्हाला दोघांनी माहीत आहे. हा पाईप लेको चोरले चोरले म्हटलं त्या भाण्यालाच विकायला लावलं त्याच्या वावरातले आणि त्याच्या बुड्याला सांगायला लावलं का पाईप चोरीले गेले नाही असं होय ना? हो, म्हटलं सगळं तुमचं सगळं नाटक माहीत पडलं मध्ये. हो तर म्हटलं पार्टीमध्ये आता येऊ देता की नाही येऊ देत का भाण्याच्या बुड्याला जाऊन सांगू का कंदील बुड्याला सांगू मी? हा एवढं सांगा फक्त तुम्ही. हा तुम्हाला फिटवतो ना भाण्याला फिटवतो, मग तुम्हाला चांगला लंबाच फिटवतो मी. हो तुम्ही किती जण काय आहे ते माहित आहे मला. हो.
अरे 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 म्हटलं अरे बाबा झुमर भाऊ शिवलाल भाऊ म्हटलं तुम्हाला कसं काय माहीत पडलं म्हटलं? हा बाबा सांगू नका कोणाला, सांगू नका म्हटलं. शिवलाल भाऊ, झुमर भाऊ, सांगू नका कोणाले.
नाही सांगत तर नाहीच, फक्त म्हटलं पार्टी देऊ त्याचा. नाही जरी दिलं तर मग झालं तुम्हाला फिटवलं, फिटवल्या बघा करत नाही मग आम्ही. हा, लक्षात ठेवा फक्त एवढं.
अरे बापा, बरा झटका बसलेला का आता नाही म्हटलं यारा कसं रे बा. हा, ह्या तर यायला घ्याच लागते म्हटलं काही करून. यायला जर घेतलं नाही तर झाला म्हटलं गेमच आहे आपला. बरं म्हटलं बरं, हो हो घेतो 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 म्हटलं शिवलाल भाऊ, झुमर भाऊ. बरं जराशी फक्त सोय पाणी पाहिजे पैशाची, पैसे कमी आहे बा आमच्यापाशी.
सांगू का कंदील बुड्याला ना? हा सांगू का फसू का तुम्हाला? द्याल का चांगले दणके सांगा फक्त. चालला मोठा पैसे मागून राहिला म्हटलं इकडे ना पाय त्याच्यात पैसे किती मोठे आले असेल तुम्हाला. चालले मोठे हा पैशात जुगाड दाव का तुम्हाला?
बरं बरं राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या म्हटलं शिवलाल भाऊ, झुमर भाऊ पाहतो आम्ही, आम्हीच पाहतो, आम्हीच पाहतो पैसे.
हा तेच म्हणतो. हा, चांगलं मटण घ्या. हा मटण घ्या म्हटलं, ते कोंबड्या फोंबड्या घेऊ नका, मटण घ्या. हा चांगलं मटण घ्या, मस्त भाजी करा. येतोच आम्ही. हा म्हटलं येतोच, चांगलं सगळं घेऊन जा, आम्ही काही सांगत नाही सगळं. म्हटलं तिथं आम्हाला आयतं लागल, हो, तिथं काय भेटलं नाही तर बस झालं तुमचा गेम फिटवल्या बघा राहत नाही. हो
हो हो हो हो म्हटलं हो हो आयता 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 म्हटलं भेटून जाईल तुम्हाला सगळं, त्याचं काय टेन्शन नका घेऊ तुम्ही. बापरे, कसं काय माहीत पडलं काय माहित माझी खटखट. हो म्हटलं भेटून नाही भेटून नाही, फक्त तुम्ही म्हटलं सांगू मागून आले शिवलाल भाऊ, झुमर भाऊ, म्हटलं कोणाला माहीत नका पडू दे बाबा, नाही तर मग झालं आमचा गेमच आहे.
हा तर मग आलं तुमच्या सगळं लक्षात. आता म्हटलं आम्ही येईन. हा सगळं म्हटलं भाजी गिजी टाप बनवा बिलकुल. हा येतो आम्ही मग जेवण करायला. हा, कोणाला सांगत नाही तर काही नाही, तुम्ही नका आम्हाला येऊ दिलं नाही. हा तर मग लक्षात ठेवता. हा इकडे लाता घाल तयार राहता तुम्ही कंदील बुड्याच्या हातच्या. हो
हो फिटवल्या बगर सोडत नाही मग, लक्षात ठेवतो फक्त. हा तुम्ही इकडं आमच्यासोबत काही हुशारकी केली का तिकडे तुला फिटवलाच आहे आम्ही. हा लक्षात ठेवता म्हटलं. हो, तुम्ही चौघही जण हा चांगला म्हटलं बजाडल्या बिगर हो, सोडायला नाही लावणार.
हो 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 म्हटलं या ना या ना या ना म्हटलं झुमर भाऊ, शिवलाल भाऊ या ना तुम्ही, या या म्हटलं जेवा गिवाले या मस्त. हो, काहीच नका ना तुम्ही सगळं म्हटलं सोय पाणी तुमच्या आम्हीच करतो सगळं आयतं देतो तुम्हाला, टेन्शन नका घेऊ तुम्ही. हो या तुम्ही जेवायला या मस्त.
हा तेच म्हणतो, ठीक आहे भेटतो मग. हो.
हॅलो चत्या, म्हटलं सांग मच्छी घेऊ का चिकन घेऊ तर? मटन घ्यायची तर आपली ताकद नाही. म्हटलं या दोन म्हणून सांग काय घेऊ तर बा. हे काय घ्यायचं मच्छी चिकन म्हटलं तिकडे शिवलाल भुना मटन सांगितलं, मटन मटन आणतो म्हणे, नाही तर बस करतो म्हणे तुमचा गेम. हा
काय म्हटलं आपला गेम? हा आपला गेम?
हो आपला गेम नाही तर कोणाचा गेम होणार आहे? पैप कोणी इकले आपण नाही जिंकले ना. हा तू ना आम्ही ना. हा तुम्ही ते गेम करतो म्हणे ना आमचा गेम करतो म्हणे, चांगला लाता लाल लावतो म्हणे तुम्हाला. पैप विकता म्हणे. नाही मी त्याला माहीतच कसं पडलं का काय माहीत बाबा, पण मटन काय घेतलं नाही तर म्हटलं ते भांडा फोडल्या बेगर राहत नाही. काय आता मग कसं काय करतात आता एवढं जण मटन मला काय काय समजायला लिहून राहिलं बाबा, असंच काय करा आणि काय तर. आणि सगळं म्हणे आयता लागेल म्हणे आम्हाला, आयता का भेटलं नाही म्हणे तर तरी पण तुमचा भांडा फोडतो म्हणे, पार गेम करतो म्हणे तुमचा. आता कसं करतो? हा म्हटलं कसं करतो आता पाय तू.
मग बी तर कमालच झाली बुवा. म्हटलं कोणा सांगितलं, कोणा सांगितलं लवकर सांगा. होय म्हटलं छता इकडे इकडे म्हटलं कोणा सांगितलं त्याले? हा, त्याला कोणा सांगितलं? शिवलाल आणि झुमलले कोणा सांगितलं सांग मला.
कोणा सांगितलं राजा? एवढा कोणाला शोक आहे आपला भांडा आपल्या हाताने फोडून घ्यायचा? हा कोणी सांगितलं त्यालाच माहित पडलं. आता कसंच काय माहित पडलं काय पडलं तर आम्ही या लकलकाच्या घरी गेलो लारान मी लकलकाला आवाज दिला आणि बस ते आले, ते आले ते म्हणते बापा कुठं चालल्या काय झालं? आम्ही म्हटलं बा काही नाही, भांड्याच्या वावरातली म्हटलं सोयाबीन सोंगणार तर म्हटलं आज चाललो आम्ही, उद्यापासून सोंगणं चालू करतो म्हटलं, आज पाहतो तिथं जेवतो. तर ते म्हणे आम्हाला शिकून राहिला काय, सगळं माहित पडलं म्हणे. ते पूर्ण डिटेल मध्ये सगळं सांगूनच दिलं.
पाईप असं केलं आणि तसं केलं, आणि तुम्ही जर म्हणे पार्टी देऊन नाही दिलं ना तर मग गेम करतो म्हणे तुमचा आला. पार्टी म्हणे मटण पाहिजे म्हणे. काय म्हटलं ज्या मायाची खटखट, आता कसं करा म्हटलं, आता तू आहे आणि ते मटण आहे पाय, आता कसं काय करतो तर. हो ते ना का तू ना काय मटण घेतलं नाही, आता याला का पार्टी दिली नाही तर बस झालं म्हटलं, तुझ्याही गेम आहे तुझ्यासोबत आमचाही गेम आहे. हो
अरे बापा त्या महावीर होता कसं झालं बाबा, त्याला कसं माहीत पडलं? महावीर तर कमालच झाली. तुमच्या ह्याच्यातला अजून का तुम्हीच कोण नाही कोणाला सांगितलं अजून त्याला त्याला कसं काय माहीत पडलं ना? हा आपण कोणा समोर गोत नाही का काही नाही का कोणाला सांगितलं नाही मग माहीत का पडलं? अरे भांडणात आम्ही कोणाला सांगितलं नाही ना, तू जसं सीधा घराकडे गेला ना तसंच आम्ही घराकडे आलो, सामान घेतलं ना बस ते भेटले म्हणते, मी होतो नाही भेटले तर नाही तर यायला सीधा सीधा डिटेलमध्ये सगळं सांगितलं म्हणते, असं केलं तसं केलं नाही फिटत म्हणजे पाय आता आता मटण सांगितलं म्हणते माया भिंते ना मटण लेका 900-1000 रुपये किलो आणि आता कसं काय हो, आता किती जण काय ते मटण तेवढे पैसे लागन. तुझे काय आले 800 रुपये आले फक्त, नाही पण 800 रुपयामध्ये मटण होय का? तिकडे ते तिखट तेल मिठे घ्या आता कसं करा आता तर पैसे आता आम्हाला मागते का काय? आम्हाला वाटलं का याच्या ह्याच्यात होऊन जाईल तर काय तर अजून खर्च वाढते. कसं म्हटलं आता त्या कसं करतं म्हटलं नाही पार्टी म्हटलं कॅन्सल करून टाक जरी तिकडे चुल्यात.
इकडं आपण पार्टी कॅन्सल केली का तिकडं आपल्या ढुंगणा टोले बसलेच. हा विचार करून का पार्टी कॅन्सल करता का काय करता, हा, का मटण घेता काय म्हटलं आता पहा बा काय करता. मटण सांगितलं ते मटण आणलं नाही का झालं ते भांडा फुटते आपल्याला.
त्या महावीने कमाला झाली ना लेका ती, त्याला माहीतच कसं काय पलतं काय पडलं तर. म्हटलं आता म्हणजे आता मग पैसे जमा कराल बा, पैसे जमा करा म्हटलं. हो मटण काय काय एवढीच्या पैसे होत नाही आणि मी देऊ का पुन्हा पैसे, आता पैसे जमा करा. हो भाडा सगळं तर फुटून आला, माहीत नाही फुटून आला, भाडा सगळा फुटून आला तर सगळं जण पैसे द्या आता. हो आता कोणी म्हटलं मागं पुढं पाहू नका, एक तर कांदे आणि एक थांबायला मिरच्या आणि एक मी आणतो म्हणते त्या माया भिंत. आता कला म्हटलं पैसे जमा, आता पण करा तुमच्या नाटकं.
तुला तर माहित राजा भाने आमची कंडिशन काय आहे तर आता खिशात नाही आहे माझ्या भिनन तू राजा आता पैसे जमा करायची गोष्ट करायला कुठून आणू बा पैसे आम्ही. हा म्हटलं आता पाय बा तू एक काम करून नाही जा त्याच्यापुरतं घेऊन जाऊ मटण, तेला चढवून देईन, विषय खतम करून टाकू. काय करतो मग? नाही रे बाबू तसं नाही जमत, घ्या लागन आपल्याला सगळ्यासाठीच घ्या लागन. हो कसं नाही ते म्हणा का दोघांसाठीच आणलं फोडतो मग तुमचा भांडा, मग अजून काय करशील? हा त्यापेक्षा म्हटलं पूर्ण घ्या लागते आपल्याला. हो काही समजायला नाही राहिलं कसंच काय करा आणि काय तर बाबा काही समजत नाही.
तुम्ही तर माय मला हातात टाकत दिला आता, मा बुद्याला काय माहीत पडलं, माय बिन त्या पायप मी विकून खाल्ले म्हणून झाला माझ्या लंबा घे, माझ्या चांगलीच लंबी धुलाई मिळाली. मी बुद्याला फेकलं उलट, ती म्हटलं पायप कोणाला दिले होतं कोणाला दिलं तसं कोणाला दिलं, ती म्हटलं कोणाला देऊन दिला पायप. मा बुधा नाहीत म्हणे मी दिलेच नाही म्हणे, मी म्हटलं पायप गायब आहे, मग कुठं गेले कुठं गेले, मी बुद्याला खाल्लं खाल्लं आणि बुद्याला जर माहीत पडलं का ते पायप मीनच खाल्ले तर माय नाही आता म्हणजे अरे बाबा कसं काय करा समजायला नेऊन झालं. माय बिन आता कसं नाही म्हटलं चला आता पैसे जमा करा आणि चुला फुले पालटी द्या आणि सांगू नका म्हणा बाबा तेले घरी उद्या लोक सांगू म्हणा माहीत गीत पडलं बा बुद्याला तर बस झालं. मी फिरतो आणि तुम्हाला तुम्ही फिरता. तुमच्याही म्हटलं ते धुमनाल छोटे दिल्या शिवाय सोलत नाही, मला तर सोलतच नाही पण तुम्हाला नाही सोलत. म्हटलं सांगू नका म्हणा चुलाल बोले देतो म्हणा मटणाची पालती.
कुठून देतो मटणाची पार्टी? हा काय म्हटलं कुठून देतो? काही बोलून झाला माझ्या भांडात मटणाची पार्टी देतो म्हणता बे, देतो कुठून? हा देतो कुठून काय कुठून?
लावा लागन आता काही तालमेल, तालमेल लावल्याशिवाय आता गेम जमन का? तालमेल तर लावत लागन आता. अजून एवढी मोठी आपत आली का ती अंगाल होत अजून लेन देणं काहीच नाही का तर आपत येऊन गेली बिना कामाची होत.